मतदार आहेत त्यांनी पूर्णपणे निर्णय घेतला आहे की इथं या कारखान्याला ज्या लोकांच्याकडून आपल्याला चांगला भाव मिळाला, या वर्षीच्या चालू हंगामामध्ये 3332 रुपये ॲडव्हान्स दिला आहे कारखान्याने. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकही कारखाना नाही की त्यांनी 3000 3500 वर कुणीही ॲडव्हान्स दिलेला नाही. माळेगाव कारखान्याने 3332 रुपये दिलेत. आणि मागच्या वर्षी महाराष्ट्रातल्या लोकांनी कुतूहल करा, आश्चर्य करावं, इतका दर टनाला 3636 रुपये भाव दिला. इतका प्रचंड प्रमाणात भाव, कोणाला विश्वास नव्हता इतका भाव मिळतो उसाला. तर दादांच्या मार्गदर्शनातून, दादाच्या कर्तृत्वातून, दादांच्या सूचनामधून संचालक मंडळाने जे काम केलं त्या कामाचा फायदा इतका झाला की लोकांना उसाला भाव चांगला मिळाला. आम्हाला काटकसरीची दादाने सवय लावली, खर्च कमी करायला लावला. त्यामुळं VSIने महाराष्ट्राचा उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आम्हाला दिला की जेणेकरून आमची बचत पण झाली आणि ते बचतीचे पैसे आम्हाला भावामध्ये देता आले लोकांना. अशा पद्धतीने दादांचा कारभार आहे. आणि सगळं पाहिल्यानंतर आणि ह्यांची आजवरची कारकीर्द पाहिलेली आहे, खूप काय ते बरं न बोललेलं बरं, ते पाहिल्यामुळं ह्या विरोधकांना सभासदांनी पूर्णपणे नाकारलेलं स्पष्ट दिसतंय.
अजितदादाच्या चेअरमन पदामुळं असं वाटतं काय की तुमच्या पूर्ण जागा हे होतात?
अजय चेअरमन
अजितदादा चेअरमन घोषणेमुळं तुम्हाला निवडणूक सोपी गेली असं वाटतं तुम्हाला?
हां, सोपीमध्ये लोकांच्या उत्साहाला ही बाब खरी आहे. दादांनी स्वतः लक्ष घालतो, चेअरमन होतो म्हणा, लोकांच्या उत्साह वाढला आणि दादा बघणारच म्हणलं काय प्रश्न नाही ना. अजून मग सगळ्या बाजूने आपले दादा तर रस्ते चांगले करून देतील, कारखाना चांगल्या स्वरूपात होईल, चकाचक सगळं होईल, झाडं लागतील सगळे, सगळं काम करतील चांगलं, साखरेच्या उत्पादन खर्चामध्ये बचत होईल, सगळ्या कारखान्याला शिस्त चांगली लागेल. आणि सगळं झाल्यानंतर हार्वेस्टिंग ट्रान्सफर, हार्वेस्टमध्ये हार्वेस्टर मशीन येतील नवीन, त्यांनी अनुदान जाहीर केलं सरकारचं, शिवाय कारखाना बिगर व्याजी ॲडव्हान्स देईल. <clears throat> आणि सगळं झाल्यानंतर मग लोकांना हेच पाहिजे ना सभासदांना की त्यांच्या प्रपंचाला हातभार लावण्यासाठी ऊसाच्या उत्पादनामुळे, ऊसाच्या पिकातून टनामागं आणखी काही रक्कम वाढली पाहिजे आणि तो महाराष्ट्रात भाव एक नंबरचा असला पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आहे.
आजच्या निकालातून काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
<coughs> आजच्या निकालातून ह्या भावना साकार होतील. प्रत्यक्षात 2121 लोक निवडून चांगल्या मताधिकानं भरपूर येतील.
दादा किती मतांनी निवडून आलेत काय सांगता?
दादा 91 मतं निवडून आले,
आणि विरोधकांना किती मते पडले दादा?
विरोधकांना 10 पडले,
म्हणजे खूप मोठा फरक जाणवतोय आपल्याला.
खूप मोठा 9 पटीनं.
आता दादांची थोडक्यात निवडणूक विजय होतीलच, पण कुठेतरी विकासाची रूपरेषा कशी असेल दादांची, काय सांगू शकता?
दादांचं आता चेअरमन होतील म्हणून नाही, नेहमीच विकासावर लक्ष असतं.
आम्ही मध्यंतरी 2 वर्षापूर्वी इंजिनिअरिंग कॉलेजचे रस्ते, बराच मोठा कॅम्पस आहे आमचा, खूप मोठा कॅम्पस आहे, तर रस्ते खराब झाले होते. दादांना एक पत्र दिलं, म्हणजे रस्त्यात डांबरीकरण मुंबईला आला? हो मला आलो दादा, आणखी नाही. अहो कशाला, नुसता फोन करायचा मला. 7व्या दिवशी आमचे सगळे रस्ते डांबरीकरण करून चकाचक झाले सगळे. आमची स्कॉलरशिप जवळजवळ 21 कोटी रुपये थकली होती सुरुवातीला. ते तिथं लगेच दादाने सांगितलं का मग 3 महिन्यामध्ये सगळी स्कॉलरशिप आली आमची. खटाखट खटाखट आम्ही पगार करून टाकले सगळ्याचे. पूर्वी 1 कोटी 19 होता पगार होता, त्यात 1 कोटी 30 लाखाची वाढ केली आणि वाढ केलेल्या पगारासहित आम्ही आता प्रत्येक महिन्याचा पगार 10 तारखेला करतोय.
धन्यवाद.
बापू आला ना, मोजके 2 मिनिटात द्यायची, कारण रिपीट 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 प्रश्न अजून 10 चॅनलवाले येतील, कसा बसायचा.